दिवसापूर्वी एक कंप्लेंट आली होती की घरात एक डायमंड रिंगची चोरी झालेली आहे, 2 डायमंड रिंगची, that is worth 9 lakh rupees. आणि त्यांचा संशय होता त्यांच्या घरात काम करणाऱ्या एका मेडवरती. तर जशी कंप्लेंट दाखल झाली, आपण तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेत ती जी मेड आहे तिचा जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर दुसऱ्या राज्यात वेस्ट बेंगॉलमध्ये टीम रवाना केली आणि वेस्ट बेंगॉल पोलिसांच्या मदतीने आपल्या टीमने त्यांना ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर असं समजलं की त्या महिलेचा कोणी बॉयफ्रेंड आहे, त्याच्याकडे ठेवण्यासाठी दिलेले आहे. तात्काळ आपण दुसरी टीम रवाना केली आणि त्या मुलाला देखील ताब्यात घेतलं आणि संपूर्ण दोघं रिंग आपण रिकव्हर केलेले आहेत अगदी प्रॉम्प्टली. 9 लाखाचा मुद्देमाल आपल्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये जरीपटका पोलिसांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. जे दोन आरोपी आहेत नाही, यांच्यावर कुठल्याही प्रकारचे मागचे गुन्हे दाखल नाही आहेत. आता ते जी एक आरोपी आहे तिच्या सांगण्यानुसार की तिचा बॉयफ्रेंड तिच्याकडून पैसे मागत होता, त्याच्या लालचमध्ये येऊन तिने ही चोरी केलेली आहे अशी प्राथमिक माहिती आहे, परंतु त्याच्यामध्ये सखोल माहिती आपण घेत आहोत.